Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत श्रीसंतसोपानकाकामहाराज यांच्या पालखीसोबत आणि या ठिकाणी श्री मुर्डेश्वर आषाढी पायीवारी सोहळा मुढाळे व पंचक्रोशी दिंडी चालक आहेत. तर त्यांच्याशी आपण विचारूया की दिंडी कधीपासून सुरू आहे आणि दिंडीची सुरुवात कशी झाली, काय सांगाल थोडक्यात?
मुर्डेश्वर दिंडी, आपल्या दिंडीबरोबर आम्ही ह्याच्यात गेलो आळंदीमध्ये. आळंदीमध्ये प्रस्थान करून आम्ही पुढं आलो. आमची सगळी व्यवस्था चांगली होत गेली आणि सासवडमध्ये आलो. सासवडमध्ये आम्ही सोपानकाकासोबत आम्ही पायी चालत आहे दिंडीबरोबर. अशी आम्ही दिंडी मुढाळ्यातून आमची निघालेली दिंडी चालू आहे. आता सोमेश्वरमध्ये आलो आहे.
किती वर्ष झालं?
पहिलीच वर्ष आहे. पहिलंच वर्ष असून आमचं चांगलं चाललं आहे. म्हणजे आमच्या दिंडीत साधारण 42 लोक आहेत.
किती लोक आहेत दिंडी? बरं बरं. मग दिवसभराचा दिनक्रम कसा असतो?
आम्ही दिंडीत चालतो, नंतर जेवणाला येसाव्याला ह्याला थांबतो आणि नंतर संध्याकाळचं जेवण, दुपारचं जेवण सगळं आमचं पद्धतशीर चाललेलं आहे. त्यात काही आम्हाला अडचण अजून तर आली नाही. आम्हाला अजून रावटीसुद्धा उघडावं लागली नाही. आम्हाला सगळं असं मुक्काम जे मिळाल्यात ते सगळं कुठं शाळेत, कुठं बंगल्यात, पाण्याची बोरची सगळी सोय अतिशय सुंदरमध्येच आमचा नियोजन चाललेलं आहे.
म्हणजे आतापर्यंत काय
आतापर्यंत अजिबात अडथळा आलेला नाही. त्यामुळं आमच्या ताईंची कृपा आहे आमच्या पाठीमागे, त्यामुळं आमचं सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. आमचे संचालक बोलतील परत.
काय सांगाल या दिंडीच्या तुमच्या अनुभवाबद्दल?
रामकृष्ण हरी. प्रथम सुरुवात आम्ही माऊलीबरं माझं आता हे दुसरं वर्ष आहे. प्रथम सुरुवात आम्ही माऊलीबरं केली आणि माऊलीची एक वारी पूर्ण झाली गेल्या वर्षी. त्याच्यानंतर अशी कल्पना सुटली आणि आमचे मोहन महाराज सगळे जगताप वगैरे संचालकांनी सगळ्यांनी की आपण मुढळ्यातून एक दिंडी काढू अशी संकल्पना तयार केली आणि मुढळ्यातून दिंडी काढायची संकल्पना करून आम्ही ती यावर्षी सुरू केली. प्रथम आम्ही आळंदीला गेलो. आळंदीत गेल्यानंतर माऊलीचं प्रस्थान झालं. त्याच्यानंतर आळंदी ते सासवड माऊलींच्याबरोबर चालत आलो आणि सासवडमधून सोपानकाकाचं प्रस्थान करून सोपानकाकाच्या मार्गस्थ म्हणजे पालखीबरोबर आम्ही आता करंजे म्हणजे करंजेमध्ये मुक्कामाला आलेलो आहे.
कसं वाटतंय तुम्हाला? काय अनुभव काय वाटतंय?
अनुभव काय, आता हे दुसरंच वर्ष आहे वारीचं, पण एका वारीत गेल्या संकल्पना आणि चांगला आनंद आहे की 15 दिवस आज एवढे. आणि जोपर्यंत माणसाचं पाय चालतात तोपर्यंत वारी करावी. एकदा पाय चालायचं बंद झाल्याच्यानंतर तर नंतर जरी आशा वाटली तरी माऊलीपर्यंत पंढरपूरला जाण्यास आपल्याला चालता येणार नाही. त्यामुळं तरुणपणी जितक्यापणी जोपर्यंत चालता येतं आहे तोपर्यंत माणसाने वारी करावी आणि वारीचा आनंद घ्यावा. आणि एक वर्षातून एकदा वारी केली का नाही, वर्षभरची त्या माणसाला ऊर्जा तयार होते.